बाळराजांचं उष्टावण होणं आहे. फलटणला दादासाहेबांना आवतन. सईबाईंचे बोल अर्धवटच राहिले. ते होईल. तुम्ही आता प्रतापगडाकडे जाण्याची तयारी ठेवा. तिथली हवा तुम्हास मानवेल. राजांनी मनाच्या खोल कप्प्यातील सल बाहेर काढला. सईबाई एकदम गंभीर झाला झाल्या. त्यांचे डोळे भरून आल्यागत झाले. हातातील निरांजनाच्या प्रकाशात ते राजांना दिसू नयेत म्हणून त्यांनी वाकून देव्हाऱ्याला समोरच्या चंदनी पाटावर औक्षणाचे तबक ठेवले. राजांनी त्यांची कातरता हेरली न राहून ते भावभरल्या आवाजात म्हणाले, सई, दिल टाकू नका. आणि आत्म्यावरही हात फिरवणाऱ्या त्या थबथबत्या शब्दांनी सईबाईचा बांध फुटला. घशातून हमसून येणारे हुंदके रोधण्याचा पराकाष्ठेचा यत्न करूनही ते थांबत नव्हते. विचित्र कंठदाटल्या शब्दांत त्या बोलल्या, आमचा भरवसा नाही. बाळाच्या माँसाहेब धाराऊ त्यांना त्यांच्या दुधासाठी स्वारींनी काही तैनात लावून द्यावी. त्या बोलांनी राजे सुन्न झाले. त्यांना काही बोलवत नव्हते. जीवनातील काही सत्येच अशी असतात की त्यावर माणसाच्या वाणीचं भाष्य अपुरे असते. येतो आम्ही म्हणत राजे वळले. चारी मुले खेळात रमली होती. महालाबाहेर पडलेल्या राजांच्या मनात सईबाईंच्या बोलांनी दौड भरली होती. आता आमचा भरोसा नाही, भरोसा नाही. आणि कुठून तरी अगदी खोल दरीतून यावं तसा एक आवाज त्यांना ऐकू येऊ लागला. शैतान की बनाई सबसे ऐबी वस्त मौत है सैस. नेताजीराव, आबाजी, महादेव, येसाजी कंक यांच्या संगती राजे राजगड चढू लागले. गडाच्या पालखी दरवाजातून पालखी पार होताना नौबत दुडदुडली. तिच्या आवाजाने पद्मावती माचीवरच्या निशाण बारदारांना आपोआप इशारत मिळाली. त्यांनी लगबगीने निशाण चौथऱ्यावर भगव्या जरीपटक्याचा ध्वजदंड उभा केला. पालखीत बसूनच राजांनी पद्मावती माचीवर आपली नजर जोडली होती. क्षणात त्यांना आभाळाच्या निळाशार टाक्यावर डुलणारा जरीपटक्याचा लहान भगवा राजहंस दिसू लागला. गडमाथ्यावरचा फडफडणारा जरीपटका बघताना नेहमीच आपल्या छातीवरचा जमा काखेजवळ दाटत जातो असे राजांना वाटत आले होते. आत्ताही त्यांना तसेच वाटले. छातीजवळ उजव्या हाताची बोटे नेत त्यांनी गडमाचीवर डुलणाऱ्या भगव्या राजहंसाला पालखीतूनच वंदन केले. गडावरच्या पद्मावती, संजीवनी आणि सुवेळा या तिन्ही माच्यांवरून गेले आठ दिवस नवनव्या असामी वाहत होत्या. राजांनी थैलीस्वार धाडून साऱ्या खाशांनी राजगडावर पेश होण्याची फर्माण दिली होती. कान्होजी जेधे, मोरोपंत पिंगळे, मानाजी भोसले, सोनोपंत डबीर, तान्हाजी मालुसरे, रघुनाथ बल्लाळ अत्रे, बाजी सर्जेराव, निळोपंत आणि रामचंद्रपंत बहुलकर, संभाजी कावजी, रामचंद्रपंत बहुलकर, संभाजी कावजी, सुभानजी इंगळे सारी मंडळी जरे जरुरीने गडदाखल झाली होती आणि साऱ्यांना बोलावून धाडण्यात राजांचा काय मनसुबा असावा याची खलबते करीत होती. राजांची पालखी पद्मावती माचीवरच्या सदर महालात समोर ठाण झाली. राजांना साऱ्यांनी आदबमुजरे घातले. हे मुजरे आपलेसे करताना राजांची उभट मुद्रा उजळून निघाली. दौडीत ठिकठिकाणी भेटणारी मंडळी आज इथं राजगडावर एका जमावाने दिसत होती. सर्वांसह माचीच्या सदर महालाकडे जात असतानाच राजांनी प्रमुख तटसरनोबत सिदोजी थोपट्यांना सदर दरबाराचा बेत सांगितला. वासुदेवपंत हणमंतेंना मरातबाच्या साजाची सरपोसबंद तबके सिद्ध करण्याची सूचना दिली. श्री सांबाचे आणि पद्मावती देवीचे दर्शन घेऊन आलेले राजे सदर बैठकीवर सुखावले. सर्व मंडळींना त्यांनी बसण्यासाठी हाताची इशारत केली. सदर बसले. राजांनी पुजाऱ्याने पेश केलेल्या परडीतला भवानीचा भंडारा चिमटीत घेऊन ती चिमट जगदंब जगदंब म्हणत सदरेसमोर उधळली. दुसऱ्या चिमटीने भंडारा कपाळावरच्या शिवगंधावर घेतला. चिमटीची दोन्ही बोटे आपल्या गळ्याला टेकवली. भंडाऱ्याची भली थोरली परडी साऱ्या सदरभर फिरली. मानकऱ्यांनी आपापले मळवट भंडाऱ्याने भरून घेतले. राजांनी आपल्या मनाचा हेतू खुला केला. एक तासापूर्वी रायरेश्वरावर आम्ही श्रींच्या राज्यास अनबाकीने बांधील झालो. उमर कवळी असता, दिमतीला मूठभर असामी असता आम्ही अगस्तीचा मनशा बोलून गेलो. आजवर श्री सांब यश देणारे थोर जाले एकट्याने बांधू म्हणता राहणीचे साधे घरटे बांधणेही साध्य नच होय. येतो श्रीचे गोमट्या राजाची बाबत. आमचे दोन हात कैसा नतीजा पावावेत. एक म्हणत दहा हात आमच्या पाठीशी आले. पोपथांचे जाणते बोल आम्हास मार्गी लावते आले. आऊसाहेबांचे मायेचे हात धीर दिलासा आणि डोळे आशीर्वाद देत आले. आज आम्हास याद येते ती आमच्या दादोजींची, बाजी पासलकरांची. क्षणभर राजांचा आवाज घोगरा झाला. तुम्ही साऱ्यांनी अनेक जणांनी शिकस्त केली म्हणून श्रींच्या राज्याने अंग धरले. आज चाळीस गडकोटांवर जरीपटका चढला. दहा हजारांवर पाऊल लोक आणि तितकाच घोडा लोकांचा जमाव जमला. आम्हास साऱ्यांची कदर करणे आहे म्हणून ही सदर आम्ही बोलावली. जैसी साध्य होय तैसे कदर आज आम्ही करतो आहोत. याहून तुमच्या जाणती कदर श्री आमचे हातून करवून घेणार. ये समयी कोणास आमचे हातून गैरमरातब जाहलियास श्रीसाठी मन मोठे केले पाहिजे. आम्हास आमचे लेकरू मानिले पाहिजे. समस्तांनी लेकरास आसरा दिला पाहिजे. जंगमैदानावर कंठांची गाठी फुलवून हर हर महादेव गर्जत गनिमावर तुटून पडणाऱ्या शिवराजांचेच हे दुसरे रूप होते. ते पाहून सदरेवरच्या बारबंद्यातील रांगडे मने हेलावून गेली. राजे बैठकीवर उभे राहिले. तलवारीच्या पात्यासारखे त्यांचे रक्तजागते बाकदार सतेज नाक नजर खेचून घेत होते. राजांनी सदर बैठकीवर बसलेल्या नेताजीराव पालकरांना अभिमानाने साद घातली, नेताजीराव, आमच्या सामने या. नेताजीराव राजांच्या समोर आले. कमरेत वाकून त्यांनी राजांना मुजरा घातला. कारभाऱ्यांनी हातात धरलेल्या तबकावरचा सरपोस दूर केला. तबकात रत्नजडित मुठीची म्यानबंद तलवार. तुरेवाली कंगनीदार भगवी पगडी, शुभ्र बारबंदी आणि मांडचोळणा होता. राजांनी तबकातील तलवार उचलली. तिच्या फासबंदाची गाठ नेताजीरावांच्या कमरेभोवती बांधीत ते तळपत्या डोळ्यांनी म्हटले, "सुभेदार नेताजी आजपासून श्रींच्या राज्याचे सरनौबत झाले." गहिवरलेले नेताजीराव राजांचे पाय शिवण्यासाठी वाकू लागले. झटकन त्यांचे खांदे आपल्या हातांनी थोपवीत राजांनी त्यांना वर घेतले. क्षणभर नेताजीरावांवर आपली सूर्यपीठ नजर जोडून राजांनी प्रेमभराने त्यांना मिठी मारली. निळो सोनदेवांना मजुमदारीची, अबाजी महादेवांना सुरनिशीची वस्त्रे राजांनी अशीच बहाल केली. येसाजी कंकांना पायदळाचे सरनौबत म्हणून रत्नजडित तलवारी बांधली. कुणाला चांदीचे तोडे, कुणाला कडे, कुणाला कट्यार, कुणाला तलवार अशी साऱ्यांच्या इमानी चाकरीची कदर राजांनी केली. स्वतःसाठी गुणवंत आणि भोवतीच्या मंडळींसाठी गुणपारखी असा तो राजा होता. तो साऱ्यांची कदर करीत होता. पण सदरीवरच्या त्यांचा एकेक बोल ऐकूनच सारे धन्य झाले होते. त्यांच्या एकेका बोलासाठी जान कुर्बान करण्याची सर्वांची कमरबंद तयारी होती. कदर दरबारला सरला. राजगडाच्या कारभाऱ्यांनी बैठकीवर बसलेल्या राजांच्या हाती त्यांच्या मुद्रेचा नुकताच सुघड बनविलेला नवा साचा दिला. राजांनी तो निखारायला सुरुवात केली. त्या अष्टकोनी मुद्रेवर उलट्या साचेबंदात कोरीव अक्षरे होती. प्रतिपंचद्रलेखैः वर्धिष्णुर्विश्वविन्दता शहासूनौ शिवस्यैषा मुद्रा भद्राय राजते. ती चंद्ररेखेची मुद्रा पाहताना राजांना सईबाईची याद झाली. त्यांनी नवे मुजुमदार निळो सोनदेव यांना बैठकीजवळ बोलावून घेतले. दमगिरी झाल्या आवाजात राजे त्यांना म्हणाले, "मुजुमदार, आमच्या कबिल्याकडे कापूरहोळाच्या गड्यांची धारव आहे. तिला सालिना सव्वीस होन तैनात जोडून द्या. जातीनिशी तुम्ही हे होन पावते करीत चला." सदर उठली. राजे बैठकीवरून उठले आणि महालात गेले. आपल्या फर्जात शंभूला दुधाई जोडून द्यावी लागली, त्या दुधाईला तैनात तोडून द्यावी लागली या बाबींची सल राजांच्या मनाला लागून राहिला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शिवाजी महाराज कसे होते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.